राज्याचे वनमंत्री व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली होणारे जनता दरबार सध्या Maharashtra त चर्चेचा विषय बनत चाललाय. Navi Mumbai नंतर पालघर येथे गणेश नाईक यांचा जनता दरबार पार पडला. पालघर जिल्ह्यातील नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या मांडता याव्यात आणि त्याचे तातडीनं निराकरण व्हावं यासाठी वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समिती सभागृह पालघर येथे जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. या जनता दरबाराला खासदार डॉक्टर हेमंत सावरा, आमदार राजेंद्र गावित, आमदार हरिश्चंद्र भोये, आमदार स्नेहा दुबे पंडित, आमदार निरंजन डावखरे, आमदार राजन नाईक, जिल्हाधिकारी गोविंद बोडके, वसई विरार महापालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील तसंच विविध सरकारी विभागातील विभाग प्रमुख उपस्थित होते. जनता दरबारात येऊन प्रश्न मांडले तर ते निश्चित सुटतात, समस्या मार्गी लागतात हा विश्वास असल्यामुळे गणेश नाईक यांच्या जनता दरबारात येणाऱ्या नागरिकांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. त्याच अनुषंगानं पालघर येथील जनता दरबारामध्ये विविध शासकीय विभागातील एकूण वीस टेबल उभारण्यात आले होते. साडेसहा तास चाललेल्या या जनता दरबारात नागरिकांच्या एकूण सातशे एक्केचाळीस तक्रारी दाखल झाल्या. त्यापैकी शक्य तितक्या तक्रारींचा तत्काळ निपटारा करण्यात आला, तर उर्वरित अर्जांचा कालबद्ध पद्धतीनं निपटारा करण्यात येणार आहे. पालकमंत्री गणेश नाईक यांनी जनता दरबारमध्ये अधिकारी व कर्मचाऱ्यांना असे निर्देश दिले की शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी जनता दरबारातील अर्जांच्या आधारावर नागरिकांच्या समस्यांचं, मागण्यांचं तत्काळ निवारण करावं आणि त्या संदर्भात अहवाल आपल्याकडे सादर करावा. यावेळी मीडियाशी बोलताना गणेश नाईक यांनी सांगितलं की पालघरमधील जनता दरबारात नागरिकांच्या एकूण सातशे एक्केचाळीस तक्रारी दाखल झाल्यात, ज्या तक्रारींवर जिल्हाधिकारी गोविंद बोडके आगामी पंधरा दिवसात निकाल देतील.
टोटल अर्ज झाले सातशे एकेचाळीस आणि ऑन the spot निकाली निघाले छत्तीस, सातशे पाच बाकी आहेत. ते सगळ्या खात्यांना एक दोन दिवसामध्येच बोडके साहेब त्यांच्याकडे सगळी माहिती देतील आणि पंधरा दिवसाच्या आतच मध्ये ते रिपोर्ट मागवतील आणि जसा रिपोर्ट त्यांच्याकडे त्या त्या अर्जदाराला तसं उत्तर पाठवतील आणि एखादा महिन्यानंतर म्हणजे अधिवेशन संपल्यानंतर इथं जनता दरबार होणार आहे. आता त्याच्या पलीकडे प्रत्येक तालुक्याला एक जनता दरबार होणार, म्हणजे मोखाडा, वाडा, विक्रमगड, जव्हार, डहाणू, पालघर, वसई. तर वसईमध्ये तर, तर दोन होतील, म्हणजे मतदारसंघागणिक होतील. एक होईल मूल वसई मतदारसंघामध्ये, नंतर नालासोपाऱ्यामध्ये. अशा प्रकारची त्या ठिकाणी जनतेला जास्त लांब न येता जनतेच्या जवळ जाण्याचा तो प्रयत्न राहील.
पुढे गणेश नाईक यांनी आपल्या आक्रमक शैलीत सांगितलं की विकासाच्या प्रक्रियेमध्ये किंवा जनतेच्या समस्या सोडवण्यात अधिकाऱ्यांनीही समाजाची भूमिका घेतली पाहिजे. मात्र जर कुणी अधिकारी नागरिकांना वेठीस धरून काम करण्याची धारणा ठेवत असेल तर आपण ते कदापिही खपवून घेणार नाही.
कुठल्याही शिपायाच्या विरुद्ध सुद्धा मला तक्रार करायची नाही, तर वरिष्ठ अजिबात नाही. परंतु जर याला समजा या वातावरणाशी समरस होता येणार नसेल तर त्याने आपली सोय करून घ्यावी, आपल्या खात्याच्या मंत्र्यांना सांगून इथून बदली करून घ्यावी. आणि जर त्यांना जर इथं ऍडजस्ट होणार नसेल तर एरवी सुद्धा म्हणजे स्वतःच्या चांगल्या सोयीकरता मला बदली हवी असेल तर माननीय सगळ्या मंत्री महोदयांशी माझे चांगले रिलेशन्स आहेत, माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी, त्यांची निश्चितपणे सोय करू आपण. जे घटक जनतेला कोंडीत पकडतील ना त्या लोकांच्या कोंडीतून जनतेला काढण्याचं काम गणेश नाईक करेल.